अवचितवाडी.
कसं काय, बरं आहे का?
मी बरं आहे भाऊ. आता जवळ
आता काय आहे, लय मोकार उन्हाचा तडाखा, पाऊस काय होत म्हणतोय काय नाही, काय तपास नाही. त्याला जालू भाई ब- बसला काय नाही इथं?
राम राम सरपंच.
राम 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 राम. काय चाललंय?
लय भारी दिसता राव सरपंच तुम्ही. पप्पी द्या ना एक.
अरे अरे झालं पेला का काय?
द्या ना.
आपलं असं ठरलं ना.
काय?
अरे गावाचा ठराव झालेला आहे, दारू प्या दारूबंदीचा ठराव झालेला आहे, दारू प्यायची नाही. तू झालं बाबा माझा मित्र आहे म्हणून, पण असं जमत असतं का दारू प्यायला पेन?
आपण गावात दारू बंद केली सरपंच, बाहेर थोडी बंद केली.
पण बाहेर कोण आपण ब- दारू बरोबरच आणतो ना पोटामध्ये आपण, त्याचं काय?
आपण मी बाहेर पिऊन येतो, मी गावात प्यायला येतो का?
नाही बा, आपल्याला हे नाही पटलं अजिबात, हे असं नाही. तर असं प्रत्येक लोकांनी केलं होतं गाव दारूबंदीचं, आणि गावची अं, अं, सुरक्षितता कशी राहायची, माणसं अं, आरोग्य कसं मिळायचं माणसाला, लोकांना, नवरा बायकोला, पोरा पोरांना?
मला आरोग्य भेटत ना ते प्यायले मग.
हे आरोग्य मिळतं का?
मग हो सरपंच, माझी एक इच्छा आहे राव.
हा हा. काय रे भाऊ?
मला तुम्हाला उचलून घ्यायचंय.
कमून उचलून घ्यायचं?
तुम्ही इलेक्शन मध्ये निवडून आलते ना, तो श्याम्यात नाचला होता एकटा घेऊन, मी नाचलो नव्हतो. मी आता तुम्हाला उचलून घेऊन नाचणार आहे.
आणि त्याला दोन वर्ष झाले भाऊ, आता काय?
अहो वाहू द्या ना, पण माय आता हवस होईन ना तुम्ही इथं घेतलं माझ्या डोक्यावर.
अरे अरे, नको.
नाही पडत.
तू प्यायला येडा न करू.
गप रे रे.
अरे अरे अरे
ए, गप रे.
ए ए ए अरे जालू, अरे जालू काय जाले हो? ए परिया, अरे काय गोंधळ आहे? अरे कुठं चालवलं पार शिंदे? अरे ती एक तर बार कराव, अरे काय
चाललंय मला लोक बी ऐकायला लागले. अरे सरपंच का चाललंय नाही? ए, अरे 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 अयो! अरे सरपंच टाळावर पाडा, ए टाळावर पाडा सरपंच. अरे सरपंच, अ सरपंच, सरपंच, अरे सर बेशुद्ध ए, होय बाजूला, बेशुद्ध झालं सरपंच, बेशुद्ध आहे.
हो. सरपंच सरपंच सरपंच
इधर ए जर काय धर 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 ए गा- गाडी आण, गाडी आण, गाडी आण, गाडी आण पटकन.
धरतो मी, थांबा. सरपंच सरपंच
अरे ए अरे काय झालं, काय झालं? अरे जाले काय झालं, जाले काय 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 झालं काय?
पडले ना ते.
अरे तुला म्हणत होतो तू घेऊन नाच चाला, तवाच म्हणलो तो पाडशील. ते एक तर वजन कमी जाईन मरून, ते काय गेले तुला होय आता जा दवाखान्यात घेऊन.
म्हणजे मी पाडलंय का?
मग मी पाहिलं का तुला म्हणत होतो तुला बॅक पळ जा, ते उडी मारतो.
आता सरपंचाने सरपंचाने उडी मारली आता.
अरे तू जा आता पळ, बघ ते कुठे दवाखान्यात घेऊन जा त्याला.
हे काय करू
अरे काय अक्कल नाही या कार्ट्याला.
बाबू झाल्या काय केलं तू आता? तर काय झालं असं बाबा, अवघड झालं देवा. कस काय पडला काय नु सरपंच खाली? मी चांगला धरला होता राव. माशा सारखी सुळकी आणि ठीक आहे ठीक आहे ठीक आहे इकडे अरे पडला दामारी काय चालला?
तर झालं.
कुठं गेले रे सरपंच?
गेले ते.
कुठं?
अरे जावता नाही आत.
हो लय लागलं का रे दिघे त्यांना?
मग लय लाजलं मध्ये फार बेशुद्ध पडले, एवढं टाळवर पडले डायरेक्ट ते एवढं तुला पाडीत असते का बावळट नाही तर. म्हणत होतो न पाडू त्यांना, न तर उचलू.
अरे मग काय मी उचलून घेतलं, मी पाड्यात काय तुला माहिती आहे का काय?
काय अरे तू पेल होता, मी नव्हतो पेल, माल बरोबर लक्षात येत तू पाडले त्यांना म्हणून बावळट.
ए कोण कोण गेले रे त्या सरपंच संग?
शामराव deputy दिलेले मोठे दाढीत आणि त्यांचे जरी पण चढवले घरचे दिले त्यांचे तिथं.
अयो अवघडच होईल ऐका नाही ते का.
पण मी तुला लय वेळा सांगतो न तर उचलू न तर उचलू, पण तुला भांडराईन तवा ना
जा बघा तुम्ही.
बावळट नाही तर.
आता काय करावं लागेल बा.
सांगू बुवा आता सरपंचाच्या घरी मलाच कळा ना, डोक्याला वैताग झाला बा. हे आलं आता.
श्याम्या सरपंच कसे आहेत रे?
कशी आहेत त्या तोंडाने विचारतो जाल्या तू. अरे तुला काही खरंच ना काय बोलावं तुला, तुला मेंदू नाही का तुझ्या डोक्यात काही?
हाय ना मग काय मोकळं काय माझ्या डोकं?
अरे त्यात आहे ना तर मग वापर करत जा ना भावड्या तू. अरे खुशाल दारू प्यायला होतास, जरा विचार करायचा, आपल्याला नीट नाटक चालता येत नाही, पायात पाय गुतवतोय, त्याच्यात सरपंचाला पार डोक्यावर घेऊन हिंडतो तू. हा अरे भाऊ त्या सरपंचाला ना टाळूला मार लागलाय, तुला माहिती आहे का? कोमात आहे माणूस, कोमात. अरे तासा तासाला दहा दहा हजाराचं इंजेक्शन दिलंय तरी माणूस शुद्धीवर याय नाही.
हा का?
मग तू विचार कर आता एवढा खर्च जवळपास सांगतो तुला, नुसतं दवाखान्यात आयुष्यात भरल्यापासून लाख भर रुपये झालाय, deputy घालतेत, आता घालायचा कोणी खर्च यो विचार कर झाल्या तू आहे का तू ऐपत?
मायला
हा
मी त्यांनी जोडी मारली, मी पारडा काय त्यांना श्याम्या माय नाव न घेऊ तू मोकार.
हा त्यांनी उडी मारली भाऊ, गावातल्या सगळ्यांनी पाहिले, डिग्या तुला म्हणलाय, अण्णांनी पाहिलंय, आणि आमच्या डोळ्यासमोर झालं हे सगळं. आम्ही काय करणार सांग ना. आणि आता मला सांग की त्या डॉक्टरांनी सांगितलं की हा माणूस कोमात आहे, इथं ठेवून चालणार नाही, याला पुण्याला हलवा. आता मला सांग हे काय आपण हलवणार आहे का? म्हणून सरपंचाच्याच घरी चाललो होतो मी, की म्हणलं आता त्यांना कळवाव, आता कोणी करायचं पुढं हे सगळं?
हा का? मी येऊ का रे मग श्याम्या?
त्यांनी रे भाऊ तोया पुढं.
काय
हा म्हणजे मी येऊ का तिथं? आणि तिथं येऊन काय सांगू या जाल्यानी पाळला तुमचा सरपंच? हा अरे भाऊ मारते तुला घरी आला तर तू आपला उलट आहे ना गावात कुठं असं राय जरा अलिप्त आणि समोर येऊ नको, दारू पिऊ नको रे.
नाही येत मग.
लय वेळा सांगितलं जाल्या तुला, या दारू पिऊनच वाटोळा झालं सगळं. आता बस बोंबलं तू, काय होईन काय माहित भाऊ सरपंचाचं काय कळा ना भाऊ मला.
माय उतरली बघ ना.
हा तू बघ भाऊ तू.
अयो
हो झाले भाऊजी, एवढा घाई घाईत कुठं चालले?
काय तुम्हाला माहित नाही काय?
नाही, काय झालं?
अहो सरपंच पडले ना.
अय्यो, सरपंच पडले?
हा.
कस काय?
अहो कस काय म्हणजे मी घे त्यांना उचलून घेतलं होतं.
आणि मग ती टाळूच पडली माझ्याकडून.
अय्यो, टाळीवर पडले होय?
हा.
मग ते बेशुद्ध पडले असतील.
सुधीतच नाही, दवाखान्यात होती deputy ते.
तुम्हाला तर काही कामच नाही, पेड होते काय तुम्ही? तुम्हाला कळत नाही कोणाला उचलून घ्यावं कोणाला नाही.
अहो टाकेल होती आपली थोडी.
बाई, आता काही खरं नाही तुमचं. तुम्हाला सांगू का, आता ते जर लवकर शुद्धीवर नाही आले तुमच्यावर पोलीस केस होईल, तुम्हाला कोर्टामध्ये ओढल्या जाईल आणि पोलीस केस झाल्यानंतर अटक होत असते तुम्हाला माहिती.
हा.
मग काय तिथं भाजी भाकरी तेच खायचं, सहा महिने किती का मारतात. आता काही खरं नाही बाई तुमचं. काय उद्योग येत तुम्हाला खरंच रिकामे
आता वाचते ना ते पण.
का वाचतीन त्या वाचतीन, पण आता ती पोलीस कंप्लेंट होईल त्याचं काय?
ते बी खरंय. येऊ का मग?
लय नाद दारू प्यायचं असंच पाहिजे. जा, आता साऱ्या गावाला माहित होईल.
कोणाला सांगू नका बरं का. हो अण्णा, तुम्हाला काय माहित झालं का? deputy ने ना सरपंचाला दवाखान्यात नेले.
जालू, मी कटाळलो बा तुला सांगणार.
हा
तुला मी सकाळी म्हणत होतो तू नाचत चाला त्याला घेऊन, ते पडन येड्या, ते पडन, त्याची तब्येत खराब आहे सरपंचाची, माया कानावर आलं. आता हे कसं उनगाडायचं कसं या, तू काय उनगाडा करायचा तुला कसं? अरे तुला कळत नाही का रे? आता भोग कर्माची फळ सांगू कटाळो जालू. अरे का रे असं करीतो तू?
अहो अण्णा, मी त्यांना उचलूनच घेतलं नव्हतं म्हणून घेतलं होतं.
अरे काय झालं तुला सुचत नाही, काहीतरी घोटभर पेतो, तमाशा करतो आणि तुला सांगून कंटाळलो. आता त्या सरपंचाला जर काय या deputy या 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 बरं झालं आले टायमावाले तुम्ही.
हा deputy आली.
मला जायचंय परत दवाखान्यात, सिरियस आहे सरपंच.
काय नामदेवा? अरे याला मी सकाळी बजावलं, सांगत होतो राव नामदेवा अरे नको म्हणून. या ज्याल्यानी ना भाऊ आपलं तर कटाळा आला भाऊ, सांगूनच शिकून आपण दमलो भाऊ. याला भोग आता भोगतो या कर्माची फळ.
deputy बोलतच ना सरपंच आता.
तू बोल नको माझ्या संग अजिबात, तू अजिबात बोल नको माझ्या संग.
खकुडालचं
अण्णा तासाला आणि दीड तासाला दहा वीस हजार इंजेक्शन चाललंय ब्रेनचं, मेंदूला मार कोमातच डोळे सगळे उघडे ना माणूस तर.
मेंदूला मारेल. हो अरे
आता घरच्याला सांगितलं त्यांच्या एक एक जण येऊ राहिले, त्यांच्या बायकोला सांगितलं नाही तर नाही तर मोठा आरडा झाला असता.
अरे आता कसं रे आता ज्याल्या आता deputy ते पैसे बी आणि जर काही झालं त्याला कमी जास्त जबाबदार नागरिक येतो सरपंच गावचा, याला किती भोगावं लागन, पोलीस, दवाखाना, पैसे, काय करू याला तू आता?
तुम्हाला सांगतो लय अवघड परिस्थिती. पुढचं पुढचा विचार करूनच माझा डोकं आवड झालंय कसं होईल, लय फराळ्या जावं लागणार आहे. ज्यांनी केलंय ना त्याला इतका फराळ्या जावं लागेल ना.
अरे याला मी म्हणत होतो रे या गाडवाला सकाळी, याला म्हणत होतो नको काही करू म्हणून.
हा
आता दवाखाना, पैसे, पोलीस सारं तुझ्या माग लागणार आहे.
आहे का?
तू ऐकत नाही का वा माझं?
हो deputy, अहो किती खर्च झाला तेवढं तर सांगा मला. अहो मी सगळे पैसे देऊन टाकीन, काय झाले असेल ते.
अहो ऐका ना, पण एवढं नका ना रागाने बघू. अहो मला भेटलं ना माझ्या आजीचं वावर तेवढं एकूण टाकून येतं घाण ठेवू आपण, पण सरपंचाला वाचू. ओ deputy,
श्याम सरपंच बरं आहे का रे?
कायच बरं अण्णा,
ओ deputy ऐका ना राव.
तू बस रे, बस राव खाली तू दोन मिनिटं.
राम राम deputy, बसा बसा बसा.
काय म्हणले डॉक्टर?
पुण्याला हलवावं लागणार आहे म्हणले ते.
नाही ना मग तिथं.
नाही नाही, मी त्यांच्या घरच्यांना पण सांगितलंय, पण अवघड आहे आता deputy, काय करावं मला काय कळना भाऊ आता.
अरे तो माणूस हातपाय झाले ना तर पुण्याला नेऊन करायचं काय?
हा ना,
होय अण्णा? हा पण तिथं जाऊन काय पुण्याला पैसा कमी लागणार आहे काय?
शुद्धीवरच नाही.
तुला तर माहिती आहे सरपंचाच्या घरची परिस्थिती एवढी काय म्हणावाची नाही.
अहो मला म्हणले ना ते, म्हणले आमच्याकडे होते तेवढे घातले बुवा आम्ही, आता आमच्याकडे रुपया नाही म्हणले ते.
आता माझ्याकडे जेवढे होते तेवढे मी घातले, शामरावने दिले काही. हा आणायचे कुठून पैसे?
हे हा ना राव, हे मेंदूला मार मारले लय पैसा लागतो, पाण्यासारखा पैसा लागतो राव.
हा
अहो सोपं एक एक इंजेक्शन नऊ नऊ दहा दहा हजाराचं आहे. हा
आणि माणूस शुद्ध येईन का नाही याची गॅरंटी नाही.
डॉक्टर तर गॅरंटी देत नाही, तुम्ही तुम्ही प्रयत्न करा तुमचे, असा विषय आहे.
ओ deputy माझा वावर घाण टाकन राव. तुम्हाला म्हणलं ना मी मगाच काय पैसे भेटते ना तेवढं दवाखाने खर्च करा सरपंचाला, पण सरपंचाला वाचवा.
काय चालू हा,
हम्म आता रडतो वावर घाण टाका. तो अक्कल घाण ठेवली होती तो सरपंच उचलून घ्यायच्या टायमाला. काय गरज आहे रे पिऊन सरपंच उचलायची? हा
अहो सरपंच टाकले.
सांगितलं मी, सांगितलं म्हणलं अरे जालू नीट, मी अगोदर पाहिलं होतं म्हणलं ना, तू लगेच पुढे गेल्यावर घात केलास, धिंगाणा केलास तो.
आणि याचं अण्णा याला कव्हा लाड येईन कव्हा काय जास्त नाही सांगताच येत नाही. नालायक पणाची कळच केलाय लागला.
नुसता आडमुठेपणा अंगात रग आहे ना, काहीतरी करायचं.
मला सांग बरं आता या चाष्टाबाई चाष्टाबाई गेला का नाही सरपंच टाळूवर? हा
चेष्टा चांगली नाही चालू. हा
काय झालं तर काय पाहायचं.
बरं आता ती खार खाऊन येत घरचे, त्यांना माहीत झाले जे आलेने पाळलंय म्हणून.
बघ हा
ते तर म्हणते आता त्या दिवशी भावकी आणायला निघली होती याला,
बाबू
हो
आम्ही सगळ्यांनी वाचलाय. मी म्हणलं अजून मी सरपंच आहे ना, तुम्ही जोपर्यंत जीवन तोपर्यंत काय काय करताय?
त्याच्यात.
अवघड आहे बुवा आता अण्णा ही गोष्ट आता.
ओ deputy
सरपंच जर काही झालं ना तर याच्यावर दांडाचे
नको नको, मला मला बी वाचवा, पण त्या माणसाला जेवढा खर्च होईल ना आहे जेवढं भेटलं तेवढं वावर का नाही तर घाण टाका deputy तुमच्याकडे.
तो तो त्याच
कुठं काय घाण टाका, तो वावर घाण टाकून मी खर्च करू का? आले का वावर तो आहे ताब्यात अजून? काहीतरी आपलं हे करायचं उगाच.
आता काय करावं लागेल?
करताना भान नाही ठेविता, सांगून नाही ऐकत, आणि आता रडतोय, नको पघोळ करू.
हा आता काय होईल रडून? तू रडून सरपंच मागे येणार आहे का? का मेंदूत जाऊन बसणार तो डोळ्यातले असू? हा हो रडतो का असं ते बी कळत नाही तुला. हो तोंड आणलं पाहिजे तो. हा
नाही काय खरं नाही या माणसाचं, याला किती सांगा तुम्ही झाले काय उपयोग आहे रे. हा कळायला पाहिजे काही गोष्टी माणसाला.
मी म्हणत होतो त्याला नका उचलू म्हणून, माझ्या समोर उचली का?
बघ एवढं सांगत आहे तरी तुला कळा ना. हा
तू नको रात जाऊ त्याच्या बाहेरला, तुला एखाद्या बाहेरला टाळीवर सोडायचा. हो तू आता मेंदू बी असं हे होईल.
ओ deputy वाचवा ना, मी हात पाय जोडतो राहतो, मला वाचवा ना.
कोणाला हातपाय त्या सरपंचाच्या घरी जाऊन जोड, आम्हाला नको जोडू.
ए श्याम्या तुझ्याकडे राहू दे माझ्या वावर घाण.
मी कुठून देऊ भाऊ पैसे? हा
बघ ना राव कुठं तरी बघ ना.
सांगा सर, बघा deputy तुम्ही आता काय.
बरं का बस नको रडू. हाय सरपंच, सरपंचाला थोडा मुक्का मार लागला होता, तुला अद्दल घडवा म्हणून आम्ही हे केलं सगळ्यांनी. मला सांग तर सरपंच जर खरंच मार लागला असता तर काय साध्या परायला लागलायचं तुला? हा अक्कल धर जरा आता.
अहो deputy खरंच वय, परत मी कुणाच्या खांद्यावर नाही बसणार आणि कुणाला उचलून बी नाही घेणार. कुठे सरपंच कुठे?
आहेत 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 सरपंच.
या बाहेर.
अयो, सरपंच आहेत deputy सरपंच आहेत.
उतर खाली, खाली उतर, उतर खाली, खाली उतर.
सोड खाली, सोड खाली.
लागला परत उचलून घ्यायला. आताच मारून टाळीवर पाडला होता. हे बघ इथे किती मार लागलाय आणि परत उचलून घ्यायला लागला. तोय च- ज- चालत जात नाही तू. पळ घरी, जा बरं घरी. तुला समजून सांगून बी उपयोग नाही. जा घरी, जा घरी, जा बरं, जा. अरे जा ना, आहेत आता. आणि तुम्ही बी असं लहान पोरांना त्याच्या अंगावर जाता, त्याला फटकाय चांगला. चला आता या खाली, चला अण्णा.
चला चला चला, बरोबर.
परत माणूस पाळणा असता आता.
हा मग.
हे जाल्या जाल्या सुधारायचं नाही प्रेक्षकांनो, काय खरं नाही जाल्याचं.